आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी. तुम्ही अनेक मारामारी पाहिल्या असतील, पण आश्चर्यकारक गोष्ट घडली आहे जेव्हा नकली तृतीयपंथीयांसमोर खरे तृतीयपंथी आले. खऱ्या तृतीयपंथीयांनी त्या नकली तृतीयपंथीयांना पकडून रस्त्यावरून धिंड काढत बेदम मारहाण केली आणि नंतर पोलिसांच्या ताब्यात दिले. पोलिसांनी त्या नकली तृतीयपंथीयांवर गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. सविस्तर असे की गाव मोहितपूर, तालुका जळगाव, जिल्हा बुलढाणा येथील रमेश दारासिंग साळुंखे, राजा दारासिंग साळुंखे, ईश्वर शिवा शिंदे, कुंदन शिवा शिंदे हे सर्व शिंदखेडा येथील बसस्थानकाजवळील परिसरात उचलेगिरी करत असताना आढळून आले. त्यांना उचलेगिरी करत असताना खरे तृतीयपंथी किरण पार्वती जोगी, मंदाबाई किरण जोगी यांनी बघितले आणि विचारपूस केली असता त्यांनी खोटे नाटे नाटक करायला सुरुवात केली. यावरून मंदाबाई जोगी यांनी त्यांच्या खऱ्या तृतीयपंथी समुदायास या ठिकाणी बोलवले. त्यांनी मिळून शिंदखेडा बसस्थानक ते शिंदखेडा पोलीस ठाण्यापर्यंत वरील सर्व नकली तृतीयपंथीयांची धिंड काढत आणि चोप देत आणले. प्रसंगी बघ्यांनी खूप गर्दी केली होती. त्यातून कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी देखील नकली किन्नरांवर हात साफ करून घेतला. नकली किन्नरांवर भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 135(3) प्रमाणे इंटेरियम बॉन्ड घेतला जाऊन त्यांच्या विरुद्ध भारतीय नागरिक सुरक्षा संहिता 128 प्रमाणे चॅप्टर गुन्हा नोंदवण्यात आलाय.
मी शिंदखेडा शिरपूरची मालकीन आहे स्वतः. आम्ही महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी जोगी यांचा शिष्य आहे मी, म्हणजे मी धुळ्याचा शिष्य आहे आणि हे गाव सगळं माझ्या हातात आहे. इथं माझं किन्नर म्हणून माझी महिना आहे, सावित्रीबाई आहे, असे किन्नर मागतात माझे. त्या आम्ही होळी दिवाळी गाव मागतो, बाकी 12 महिने लग्नाच्या बदाया, काही बाळा मुळांच्या बदाया राहिल्या तेच मागतो आम्ही. नंतर आम्ही गाव मागत नाही. आणि आपल्या गावामध्ये शिंदखेडा म्हणजे आपलं गाव, या गावामध्ये असे नकली किन्नर येतात, मागून जातात, बायांकडनं पैसे लुचालोबाड्या करतात, चोऱ्या करतात, बंगल्यांमध्ये घुसतात, दोन दोन मजल्यावरून उड्या मारतात. हे आपल्या शिंदखेड्यामध्ये आता एवढं झालं, याच्यानंतर व्हायला नाही पाहिजे. आणि कोणी आलं तर तुम्ही आम्हाला साथ द्या. जय माताजी.
आजच्या नंतर असं व्हायला नको. आपलं शिंदखेडा गाव चांगलं आहे. आम्ही वर्षातनं फक्त दोनच वेळा मागतो, होळी किंवा दिवाळी. आणि एखाद्या लेकरा पोराची बधाई, लेकरा बाळा झाली तिथं जायचं, नाचगाणं करायचं. तिथून आम्ही जे दिलं 1100 500 जे दिलं ते आम्ही स्वतःहून घेतो. लग्नाच्या ठिकाणी आम्ही जातो, लग्नाच्या ठिकाणी नवरदेव नवरीला आशीर्वाद देऊन सनी जे आम्हाला शगुन दिला आम्ही तो घेऊन जातो. पर अदरवाईज आमच्या व्यतिरिक्त दुसरे येतात आणि आमचं नाव खराब होतं, असं व्हायला नको. आमची किन्नर समाजाची सर्वांना विनंती आहे की कोणी आलं तर आम्हाला साथ द्या. कोणी जर आलं तर आमची ओळख तर तुमच्याकडे आहेच. मी तर नेहमी गावामध्ये येतच असते, शिंदखेड्यामध्ये दररोज माझी चक्कर असते. हे माझे गुरु आहेत, हे पण माझे गुरु आहेत, हे माझे मोठे गुरु भाऊ आहेत. आम्ही 4 जण आमच्या घरात मोठे व्यक्ती आहेत. आमच्यात सर्वात मोठे व्यक्ती आमचे गुरु किरणबाई पार्वती जोगी, मी यांचा शिष्य आहे.
पण आता जे आलेत याच्या पुढे असं कोणी आलं तर आम्हाला साथ द्या. आम्हाला तुमचीच मदतीची गरज आहे. आम्ही पण तुमच्यावरतीच पोट भरतो आणि तुम्ही देसाल तर आम्ही खातो. बर, आमच्या व्यतिरिक्त दुसरे खाऊन जातील तर आम्ही कुठं जाणार? आम्ही तर आम्हाला टाळी वाजल्याशिवाय पर्याय नाही. आम्ही तर कामाला गेला तर कामाला कोणी लावत नाही, कोणाला नोकरी मागली तर नोकरीला कोणी उभं करत नाही. त्याच्यामुळे आमचं तुम्हाला जनतेला निवेदन आहे की असे नकली किन्नर आले यांच्यापासून सावध राहा, आम्हाला प्रतिसाद द्या. जय माता दी.
प्रतिनिधी जितेंद्र सूर्यवंशी, शिंदखेडा. आपण पाहताय Shindkheda Majha TV news, जे सत्य तीच बातमी.